नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आता जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया मोठ्या जोमाने फास्ट पद्धतीने स्टार्ट झालेली आहे. तर या बदली प्रक्रियेमध्ये आपल्या बऱ्याच शिक्षक बांधवांना बरेचसे प्रश्न पडतात, बऱ्याचशा अडचणी येतात. त्यांचे मॅसेजेस मला आलेले आहेत, त्यांच्या शंका, त्यांच्या अडचणी माझ्यापर्यंत आलेल्या आहेत. बऱ्याच शिक्षकांच्या फोनद्वारे पण मी सोडवल्या आणि काही शिक्षकांच्या ज्या अडचणी आलेल्या आहेत त्या शंका समाधानाचं, त्यांच्या शंकेचे समाधान मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्याच पद्धतीनं जे काही संभाव्य वेळापत्रक आहे, मागच्या आपला स्वतःचा अनुभव बघता आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता ते जे काही संभाव्य वेळापत्रक आहे ते संभाव्य वेळापत्रकसुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण जे बांधव संवर्ग 1 आणि संवर्ग 2चे बांधव यांनी कालपर्यंत आपले ॲप्लिकेशन सगळ्यांनी सबमिट केलेले आहेत. हे ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर पहिला प्रश्न आलेला होता की मला ईमेल आलेला नाही. तर ईमेल आलेला नसेल तर आपण आपल्या नोंदणीकृत ईमेलच्याद्वारे तुम्ही ottsupport@vinci.com यावर तुमच्या ईमेलला ईमेल आला नाही बाबतीत तुम्ही जर मेल तुम्ही पाठवला तर तुम्हाला तो मेल तुम्हाला परत तुमचा कन्फर्मेशन मेल येऊन तुमचं ॲप्लिकेशन त्यावर तुम्हाला तुमच्या मेलला आलेला दिसेल. किंवा तुमच्याकडे त्याचा मेलची समजा तुम्ही जो ॲप्लिकेशन दिलेला आहे त्याचा स्क्रीनशॉट जरी तुमच्याकडे असेल तरीही तो आपण आपल्या अधिकाऱ्यांना दाखवू शकतो. हा मेल आलेला नसेल तर. तर संवर्ग 1 आणि संवर्ग 2च्या बांधवाची संख्या अशी एक बोंब अशी एक उठाली, खूप संख्या वाढली, खूप संख्या वाढलेली आहे. परंतु यामध्ये या बदली प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त 53+ शिक्षक बांधव आहेत. त्यामुळं ही संख्या आपल्याला वाढलेली दिसते. आणि जास्त सोशल मीडियावर बोलून कृपया आपल्या शिक्षक बांधवाची बदनामी करू नये. यासाठी 18 जूनच्या शासन निर्णयातच तरतूद आहे की ज्यांनी संवर्ग 1 आणि 2चे लाभ घेतलेले आहेत, नोंदणी केलेली आहेत, त्यांची तपासणी, आता तपासणी पण त्यांची स्टार्ट झालेली आहे. यांची तपासणी होईलच. किंवा कोणी काही म्हटल्यामध्ये किंवा जे जेला पाठवा, इकडे पाठवा, तिकडे पाठवा, सगळे जे जेला पाठवले तर त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये जागा राहणार नाही. तपासणी हे असं होऊ शकत नाही, कोणीही म्हणो, कोणीही म्हणो, हे असं होऊ शकत नाही. माननीय आपला जो शासन आदेश आहे, 18 जूनचा शासन आदेश आहे, त्या आदेशातच सांगितलेलं आहे की तपासणी कशी करावी. तालुका आरोग्य अधिकारी टीम या बाबतीमध्ये मी एक व्हिडिओ पण टाकलेला होता की जे ज्याला पाठवता येत नाही किंवा आपल्या संघटनेची भूमिका अशी आहे, जे सत्य आहेत, जे संवर्ग 1मध्ये येतातच अशा बांधवावर अन्याय होऊ नये, जे खोटे आहेत त्यांच्यावर नक्कीच कारवाई होईल. आणि यांची तपासणी आता CEO लेवलला चालू आहे. दिनांक 10 ते 12 जून या 3 दिवसामध्ये ज्या ज्या बांधवांनी ॲप्लिकेशन दिलेले आहेत यांच्या कागदपत्राची म्हणजे कसून चौकशी याच्यामध्ये चालू आहे. म्हणजे ते शासन आदेशातच दिलेलं आहे, शासन आपलं काम करत आहे त्याच्यामध्ये. किंवा विनाकारण आपण आपल्या शिक्षक बांधवाची बदनामी याच्यात जे जे कोणी सत्यता असतील, जे सत्य कागदपत्रे तुम्ही देतील ते CEO लेवलला ते तपासतील आणि ज्यांचे कागदपत्रे शासन नियमाप्रमाणे आढळतील त्यांचेच ॲप्लिकेशन, ज्यांनी काय जे ॲप्लिकेशन दिलेले आहे त्यांचे ॲप्लिकेशन ते घेतील आपल्या पोर्टलला आणि ज्यांचे डॉक्युमेंट्स खोटे असतील किंवा जे नियमबाह्य असतील किंवा जे काही दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई पण होईल. पण आणि आणि त्यांचे ॲप्लिकेशन संवर्ग 1 किंवा 2च्या जी यादी आहे त्यातून ती बाद केले जातील, त्यांना त्या यादीत ठेवले जाणार नाही, त्यांना त्या यादीच्या बाहेर जाईल. ज्यांचे ॲप्लिकेशन ओके असतील अशा शिक्षकांची यादी एक CO लेवलला पुन्हा लागेल आणि पुढील प्रक्रिया त्या ठिकाणी स्टार्ट होईल. यामुळं किंवा उगाच सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे झाली पाहिजे हे सगळ्यांची चौकशी करत असं आपल्यालासुद्धा या ठिकाणी जे शिक्षक बांधव इलिजिबल आहेत अशा शिक्षक बांधवांना सुद्धा आक्षेप घ्यायचा हक्क आहे, त्याने तो घेतला पाहिजे. आपण ऑनलाईन आक्षेप घेतला पाहिजे, गोल गोल आक्षेप नाही घ्यायचा. तुम्हाला माहिती आहे ना हा शिक्षक खोटी माहिती दिलेली, तुम्हाला माहिती असते ना, हिंमत घ्या, हिमतीने तुम्ही त्याचं नाव द्या, ॲप्लिकेशन द्या, त्याची विशिष्ट नाव देऊन तुम्ही चौकशी करायला लावा, चौकशी नक्की होते. गोल गोल ॲप्लिकेशन देऊन सोशल मीडियामध्ये असं सगळ्याकडं हे केल्यामुळं चौकशी होत नसते. तुम्ही एखादा बांधव खोटा लाभ घेत असेल तर तुम्ही स्पेशली त्याचं नाव देऊन ऑनलाईनला सुद्धा ती सुविधा आहे, तुम्हाला आक्षेप घ्यायची सुविधा ऑनलाईनला सुद्धा आहे आणि प्रत्येकजण प्रत्येकाची प्रोफाईल बघू शकतो. महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातील शिक्षक कुठल्याही जिल्ह्यातील शिक्षकाची प्रोफाईल त्यांनी ऑनलाईनला काय काय माहिती दिलेली आहे, तो जिल्हा हे सगळं निवडून आपण ती प्रोफाईल बघू शकतो. आणि ती बघून ती का दिलेली आहे की याच्यामध्ये सगळीकडे असं व्यवस्थित म्हणजे क्लिअरिफिकेशन झालं पाहिजे की सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, कुणावर अन्याय होऊ नये. जर तुम्हाला वाटत असेल की या शिक्षकानं खोटी माहिती दिलेली, जन्मदिनांक खोटा भरलेला आहे, वयाचा दाखला खोटा दिलेला आहे किंवा दिव्यांगाचं प्रमाणपत्र खोटं काढलेलं आहे किंवा अंतराचं जे सर्टिफिकेट आहे ते खोटं काढलेलं आहे, ते तुम्ही सिद्ध करा ना. त्या ठिकाणी तुम्ही व्यक्तिशः नाव देऊन तिथं तुम्ही कंप्लेंट करा किंवा असं सोशल मीडियावर जाऊन हे असं काही होऊ शकत नाही. त्यामुळं शासन आदेशामध्ये तशी सुविधा आहे, शासन आपल्या पद्धतीनं सगळ्यांचीच तपासणी करत आहे, त्यामुळं कुणावरही अन्याय होणार नाही. याची दक्षता शासन पण घेत आहे आणि आपण सुद्धा संविधानानं जो आपल्याला हक्क दिलेला आहे त्या बाबतीत आपण सुद्धा त्या बाबतीमध्ये नाव घेऊन त्या ठिकाणी आपल्याला ऑनलाईनला किंवा ऑफलाईनला तुम्ही आक्षेप देऊ शकता. हे अशा पद्धतीनं आपल्याला आपले तपासणी होईल. म्हणजे दिनांक 10 जून ते 12 जूनमध्ये जे ॲप्लिकेशन आलेले आहे त्या ॲप्लिकेशनची CEOच्या माध्यमाने तपासणी होईल आणि मग आणि त्यामध्ये 1-2 दिवस जास्त मागे पुढे होऊ शकतात. तपासणीला समजा एखादा दिवस मागे पुढे होऊ शकतो. आणि प्रत्यक्ष आता प्रश्न पुढचा येतो की बाबा की आम्हाला प्रत्यक्ष ॲप्लिकेशन द्यायला केव्हा स्टार्ट होईल, म्हणजे ऑनलाईनला आम्हाला 30 ऑप्शन, 30 पसंतीक्रम आम्हाला द्यायला कधी स्टार्ट होईल. तर या बाबतीमध्ये एक संभाव्य वेळापत्रक तुम्हाला मी सांगू शकतो की माझ्या अनुभवावरून समजा आपल्या समन्वयातून समजा जो काय आहे ते जे काय टाईम टेबल आलेलं आहे त्या टाईम टेबलचा अंदाज घेऊन एक संभाव्य टाईम टेबल मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो. बघा, तर या ठिकाणी 1-2 दिवस मागे पुढे समजा डॉक्युमेंट्स तपासणीला मागे पुढे झाले तर दिनांक 13 जून ते 19 जून या कालावधीमध्ये संवर्ग 1साठी पसंतीक्रम देण्याची प्रक्रिया स्टार्ट होऊ शकते. यामध्ये या 6 ते 7 दिवसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी संवर्ग 1ला ऑप्शन देण्यासाठी रिक्त जागा, व्हॅकन्सी जागा, कोणकोणत्या जागा क्लिअर आहेत त्या दाखवतील. त्या दाखवण्यासाठी एखादा दिवस जाईल आणि त्यांना पसंतीक्रम भरणे हे जे 6-7 दिवस आहेत त्याच्यामध्ये त्यांना पसंतीक्रम देणे संवर्ग 1च्या बांधवासाठी आणि त्यांच्या बदल्यासुद्धा होतील याच कालावधीमध्ये. हा जो 6-7 दिवसाचा कालावधी आहे याच कालावधीमध्ये त्यांच्या बदल्याही होतील. दिनांक संभाव्य सांगतो 13 जून ते 19 जून. त्यानंतर संवर्ग 2साठी सुद्धा याच पद्धतीनं दिनांक 20 जून ते 25 जून या कालावधीमध्ये त्यांना पुन्हा ज्या संवर्ग 1 ज्या जागा रिकाम्या झालेल्या आहेत त्या जागा दिसतील त्यांना दिसतील. म्हणजे या संवर्ग 1च्या बदल्या झालेल्या असतील, त्यामुळे संवर्ग 2ला त्यांनी ज्या जागा रिक्त झालेल्या आहेत त्या जागा दिसतील आणि बदली पात्र जागा दिसतील आणि रिक्त जागा पण दिसतील. ह्या सगळ्या त्यांना मग यांनासुद्धा या बांधवांनासुद्धा 2च्या बांधवांनासुद्धा 20 जून ते 25 जूनच्या या कालावधीमध्ये त्यांना आपले 30 पसंतीक्रम द्यावे लागतील. याच कालावधीमध्ये त्यांच्या बदल्यासुद्धा होऊन जातील. याच कालावधीमध्ये त्यांचे आदेश तयार राहतील, फक्त ते पब्लिश होणार नाही. समजा पोर्टलला आदेश त्यांचे तयार राहतील. त्यानंतर संवर्ग 3चे जे बदली अधिकार पात्र बांधव आहेत यांच्या बदल्या होतील. यांनासुद्धा ज्या काही जागा रिकाम्या आहेत त्या रिक्त जागा, बदली पात्र जागा त्यांना दिसतील आणि त्यांना पसंतीक्रम भरण्यासाठी 5 ते 6 दिवसचा जो काही कालावधी आहे याच कालावधीमध्ये हे सगळं काम होईल. यांच्याही बदल्या होतील, पण ते बदली आदेश पब्लिश आपल्याला दिसणार नाहीत. त्याच पद्धतीने आपले संवर्ग 4चे इलिजिबल बांधव आहेत, हे जे बदली पात्र जे बांधव आहेत यांना दिनांक 6 जून दिनांक 2 2 जुलै ते 6 जुलै या बांधवांना, एलिजिबल शिक्षक जे बांधव आहेत त्यांना 2 जुलै ते 6 जुलैच्या कालावधीमध्ये त्यांना 30 पसंतीक्रम देण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. या कालावधीमध्ये सुद्धा त्यांच्या याच कालावधीमध्ये त्यांनी 30 पसंतीक्रम द्यायचे. या बांधवांच्या सुद्धा बदल्या याच कालावधीमध्ये होऊन जातील पुन्हा. आणि या बांधवांना जे इलिजिबल बांधव आहेत की असा इलिजिबल बांधवाला मी पुन्हा सांगू इच्छितो की तुमचं इलिजिबलमध्ये नाव आलं म्हणजे तुमची बदली निश्चित आहे, तुमची बदली निश्चित आहे. मला कोणी खो नाही देणार म्हणून मी इथेच थांबेल, मला बदली मी त्यामुळे मी ॲप्लिकेशन देणारच नाही. तुम्ही ॲप्लिकेशन द्या, 30-30 ऑप्शन द्या, त्यापैकी एक गाव तुम्हाला मिळू शकतं. जर तुम्ही ऑप्शनच नाही दिलं तर पोर्टल तुम्हाला फोर्सली तुम्हाला तिथून तुम्हाला हलवणार. तुमच्या जागी तुमची जागा सगळ्यांना दिसणार आहे, त्या ठिकाणी नवीन शिक्षक येऊन बसेल. मग तुम्हाला विस्थापितमध्ये जावं लागेल, जे की तुमच्या जो त्यामुळं तुम्ही आताच 30 ऑप्शन दिलेले चांगले, हे माझं मत आहे. त्यानंतर विस्थापित शिक्षकांचा जो राऊंड आहे यामध्ये 1 ते 4मध्ये ज्यांना गावं मिळालेली नाहीत ते सगळे शिक्षक विस्थापितमध्ये जातील. आणि विस्थापित शिक्षकांचा जी प्रक्रिया आहे ती अंदाजे 7 जुलै ते 12 जुलै या कालावधीमध्ये होऊ शकते. विस्थापित शिक्षकांच्या बदल्या होऊनही समजा बदल्या झाल्या आणि यांनाही गावं याच कालावधीमध्ये दिले जातील. आणि त्यानंतर आवश्यकता वाटली एखाद्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्राच्या जागा फिलअप करायची आवश्यकता वाटली, बऱ्याच शाळेमध्ये शून्य शिक्षक राहिली, तेव्हाच सातवा टप्पा होईल, अन्यथा सातवा टप्पासुद्धा होत नसतो. सातव्या टप्प्यासाठी चा जो जी जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया दिनांक शक्यता 14 ते किंवा 13 ते 14 जुलै 16 जुलैपर्यंत समजा 14, 15, 16 या जुलै या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये ही प्रक्रिया होऊ शकते. त्यामुळे मी आता जो टाइम टेबल सांगितलेला आहे त्या पद्धतीनं तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास करा किंवा तुमच्यापेक्षा सेवा ज्येष्ठ कोण आहे, तुमच्यापेक्षा सेवा कनिष्ठ कोण आहे याची सगळा अभ्यास करा. तुमची जी PDF आहे, जिल्ह्याची जी PDF आलेली आहे संवर्ग 1, 2, 3 किंवा 4 या सगळ्या बांधवांनी इलिजिबल शिक्षकाची PDF काढा. तुमच्यापेक्षा सेवा ज्येष्ठ शिक्षक कोण आहेत, ते कोणती गावे मागू शकतात याचा तुम्ही अभ्यास करा आणि अभ्यास अंती तुम्ही 30 ऑप्शन द्या. आणि आपल्या आपल्या पोर्टलला ही पण सुविधा आहे की तुमच्या सेवा ज्येष्ठ शिक्षकांनी कोणते गावं दिलेली आहेत हे पण तुम्ही पाहू शकता. तुम्ही विस्थापित जर व्हायचं नसेल तर तुम्ही ते पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तुम्हाला कोणते गावं दिलेले आहेत हे सुद्धा तुम्हाला त्यामध्ये पाहता येतं. ते पाहून त्या शिक्षकांचे ते गावं सोडून देऊन सुद्धा आपण काय करू शकतो की आपले ऑप्शन देऊ शकतो. फक्त एकच आहे की आपण त्याने एकदा फॉर्म सबमिट केला म्हणजे तो तो शिक्षकसुद्धा काय करणार आहे, बाकीच्या शिक्षकांची त्यांच्या सेवा जे शिक्षकांची गावं कोणते दिलेली आहेत हे पण ऑनलाईन पाहू शकतो. त्यामुळे तो भरलेला फॉर्मसुद्धा विड्रॉल करू शकतो. तो ऑप्शन सतत बदलत राहील. त्यामुळे याच्यात पण थोडंसं संभाव्यता कमी आहे की आपल्याला जागेसाठी. त्यामुळं आपण काय काय जे सेवा ज्येष्ठ शिक्षक आहेत त्यांनी जे ॲप्लिकेशन दिलेले आहे ते आपण बघू, पाहून आपले पसंतीक्रम आपण दिले पाहिजे आणि आपण आपला फॉर्म सबमिट केल्यावर आपण विड्रॉलसुद्धा करू शकतो, आपले पसंतीक्रम बदलू शकतो. त्यामुळं खूपच अतिशय चांगली पद्धती आहे ही ऑनलाईन पद्धतीची. आपण आपल्या बसल्या बसल्या मोबाईलवर सुद्धा आपण ही पद्धती वापर आपल्याला आपल्या ह्या बदल्या नक्कीच होतील, चांगल्या पद्धतीने होतील. आणि जर फक्त मान्य न्यायालयामध्ये कुठला अडथळा नाही आला, मान्य न्यायालयामध्ये समजा मान्य न्यायालयाचा एखादा आदेश बदल्या थांबवण्याविषयी जर आला नाही तर ही बदली प्रक्रिया नक्की कंप्लीट होईल. शासन ही बदली प्रक्रिया ठामपणे कंप्लीट करून घेणार आहे. मान्य न्यायालयामध्ये जर कुठं काही अडचणी येत असतील तर आपण सुद्धा बदली हवीसाठी आपण सुद्धा बदलीसाठीची संख्या, बदली हवी शिक्षकांचं म्हणणं आपण सुद्धा मान्य न्यायालयामध्ये मांडणार आहोत. कुठे स्टे येऊ नये यासाठी आपलीसुद्धा संघटना, स्वराज्य शिक्षक संघटनासुद्धा अतिशय पहिल्यापासूनच आपण प्रयत्नशील आहोत. यासाठी आपण आपल्या सगळ्यांचं सुद्धा सहकार्य आम्हाला लागेल. त्यावेळेस आम्ही आव्हान तुम्हाला नक्की करू आणि आपण ते नक्की देसाल ही अपेक्षा आहेच. आणि सगळ्यांच्या मनोवांछित इच्छित ठिकाणी बदल्या होत ही अशी इच्छा व्यक्त या ठिकाणी व्यक्त करत असतो. आणि आपल्याला माझा व्हिडिओ, माझी माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, इतर आपल्या शिक्षक बांधवांना पाठवा आणि वाटल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जास्तीत जास्त शिक्षकापर्यंत आपला व्हिडिओ हा निश्चित जाऊ शकेल. अजून काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. त्या प्रत्येक शंकेचं समाधान मी या ठिकाणी निश्चित द्यायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.